अनिल दादा welcome, स्वागत आहे अनिल दादा. लाईक डन. ताई साहेब नमस्कार. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण अनिल दादा? अनिल दादा, जेवण झालं का? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. दरवाजा उघड. अमोल दादा welcome, स्वागत आहे अमोल दादा. हाय, झालं का जेवण अमोल दादा? स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. आलो बाय, जय भीम, जय भीम. जेवण झालं का गणेश दादा? बरं बाय, पाऊस चालू झाला आहे. मग पावसाचा आणि आपल्या लाईव्हचा काय संबंध? पावसाचा आणि लाईव्हचा काय संबंध? अमोल दादा, गप्पा मारायची आपल्याला. पाऊस बाहेर पडतो, आपण गप्पा घरात बसून मारणार आहे, पावसात नाही. गणेश दादा, बघू नका, बघू नका रागाने. 2 नंबर लाईक केले वाघाने. ओके ओके, नाही बघत आहे रागाने. कल्याणी ताई welcome, स्वागत आहे कल्याणी ताई. हाय, जेवण झालं का कल्याणी ताई? गणेश दादा, जेवण नाही झालं बाई, स्वयंपाक बनवत आहे. हो का? विजा खूप वाजत आहे. हो का? पण ते विजा बाहेर आहे ना, घरात नाहीये. विजा बाहेर वाजत आहे, घरात नाही. आपल्याला घरात गप्पा बसून मारायच्या आहे. अमोलदा, मी शेतामध्ये आहे. शेतात आहे का तू? शेतामध्ये, पण तरी शेतामध्ये काय झोपडी असेलच ना अमोल दादा? शेतात जरी.